तर मी परत एकदा नागरिक सर्वसाधारण प्रवर्ग त्याच्यामधल्या महिलांसाठी आरक्षित 38 ग्रामपंचायतीची नाव वाचून दाखवतो. सांगवी, भिलकटी, खटकेवस्ती, कुरवली खुर्द, सासकल, आळजापूर, कुरवली बुद्रुक दत्तनगर, वडले, चौधरवाडी, विडणी, टाकळवाडे, अंद्रुड, खराडेवाडी, कापशी, आरडगाव, रावडी खुर्द, काळज, ताथवडा, तडवळे, मिरढे, चव्हाणवाडी, चांभारवाडी, वाठार निंबाळकर, जाधववाडी आसू, सासवड, परांदवाडी, मिरेवाडी कुसूर, कोराळे, डोंबाळवाडी, गाडगेमळा, ढवळेवाडी निंबोरे, पिराचीवाडी, मानेवाडी, दऱ्याचीवाडी, गोळेगाव, परहर बुद्रुक, बरड आणि गोळेवाडी. तर पुढील 38 ह्या 38 ग्रामपंचायती मी सर्वसाधारण प्रवर्ग महिला सरपंचांसाठी आरक्षित असल्याचं घोषित करत आहे. तर पुढील 38 ग्रामपंचायती या सर्वसाधारण खुल्या प्रवर्गासाठी मी घोषित करत आहे. ती नाव वाचतो. सोनगाव, सस्तेवाडी, जावली, गिरवी, झिरपवाडी, पिंपळवाडी, सुरवडी, बार्डी खुर्द, होळ, आदर्की खुर्द, वडगाव, कापडगाव, सोनवडी खुर्द, कोळकी, मुरुम, दुधेबावी, बीबी, कांबळेश्वर, ढवळ, पिंपरद, अलगुडेवाडी, शनीचवाडी, हिंगणगाव, तिरकवाडी, नांदल, फडकरवाडी, कोरेगाव, वडजल, तावडी, जाधववाडी फलटण, मुळीकवाडी, गाडगेवाडी, जाधवनगर, सावंतवाडी, माझेरी, शिंदेवाडी, सोमंतळी, सालपे आणि निरगुडी. मी परत एकदा सर्वांसाठी सुरुवातीपासून जे आरक्षण निश्चित झालेलं आहे ते परत एकदा वाचून दाखवतो.
गाडगेवाडीचं आरक्षण मागची पंचवार्षिक म्हणजे आता SC होतं, मागचं ओपनच होतं, आता ओपन कसं काय पडलं?
आरक्षण जे आहे ते SCचं काढलं जातं, STचं काढलं जातं, OBCचं काढलं जातं. ह्या तीन आरक्षणा काढल्यानंतर ज्या काही ग्रामपंचायती राहतात त्या थेटच ओपनला जातात.
आजपर्यंत 15-20 वर्ष झालं ओपनलाच जातंय ना.
15-20 वर्षाचं नाही साहेब, 1995 पासून क्रायटेरिया लक्षात घेऊन काढलं जातं.
महिलांना आरक्षणच पडलेलं नाही बघा.
SC, ST आणि OBCचं आरक्षण काढलं जातं, खुल्या प्रवर्गाचं आरक्षण काढलं जात नाही. मी आपल्या साहेब उत्तर दिलेलं आहे, मी नियमानुसार काढलेलं आहे. आपण या मी तुम्हाला सांगतो सविस्तर प्रोसेस.
आरक्षण आरक्षण पडलेलंच नाही साहेब.
95 पासून आरक्षण पडलेलं नाही हा एकमेव क्रायटेरिया नसतो. लोकसंख्येचं प्रमाण आणि मागचं आरक्षण हे दोन्ही गोष्टी गृहीत धरून आरक्षण काढलं जातं.
महिलेचंच पडलेलं नाही आरक्षण आजपर्यंत, ओपनच का मग महिला काय आणले? आता मागच्या वेळेस OBC आपलं ओपन महिला पडलेलं आपण काढलं आणि आता परत चेंज झालं म्हणजे
ठीक आहे.
मी घोषित करतो आरक्षण.
साहेब, एक मिनिट. 22 ग्रामपंचायतीचे जे आपण
22 ग्रामपंचायती जुनं आरक्षण रद्द झालेलं आहे, जे आज निघाले ते लागू राहील. मी परत एकदा सांगतो, सुरुवातीला सांगितलं.
आणि दुसरं मागच्या वेळी काढलेलं
ते सर्व ह्याच्यापूर्वी काढलेली सर्व आरक्षण रद्द झालेली आहे. जानेवारी महिन्यात काढलेलं किंवा मार्च एप्रिल महिन्यात काढलेलं, आज जे काढलेलं आहे त्याच आरक्षणात सरपंच पदाच्या निवडणुका थेट सरपंच पदाच्या होतील. हेच आरक्षण कायम आहे आणि हेच आरक्षण लागू राहील.
उद्या इलेक्शन झालं तरी ही चालू लागणार.
उद्या झालं तरी आणि 2028 मध्ये झालं तरी हेच आरक्षण लागू राहणार आहे.
आता काय?
आता चिठ्ठी काढून सगळं आरक्षण केलेलं आहे आणि तुमच्या समोर सगळं केलेलं आहे. एवढे पत्रकार इथे एवढे कॅमेरे आहेत, त्यांचं लाईव्ह असेल, आपण बघा कुठल्या ह्याचं लागलं ते. ठीक आहे, मी सांगतो आरक्षण. पुरुष आहे सांगतो सगळे सांगणार मी आता. ST म्हणजे अनुसूचित जमाती खुला प्रवर्ग ढवळेवाडी आसू, अनुसूचित जाती SC महिला 10 ग्रामपंचायती पुढीलप्रमाणे आहेत. वेळोशी, शिंदेनगर, पुनवरे, कुमटे, राजुरी, भवानीनगर, निंबळक वाजेगाव, आसू, दालवडी, मालेवाडी, मिरेवाडी, दालवडी. आणि SC खुला याच्यासाठी 9 ग्रामपंचायती आहेत. जिंती, पवारवाडी, गोखळी, मुंजवडी, सरडे, निंबोरे, विंचुर्णी, हनुमंतवाडी आणि खामगाव. नागरिकांचा मागास प्रवर्ग महिलांच्यासाठीच्या 18 ग्रामपंचायती वाचून दाखवतो. वाघोशी, भाटवी बुद्रुक, सोनवडी बुद्रुक, आदर्की बुद्रुक, तांबवे, नायकोमवाडी, टाकोबांचीवाडी, मलवडी, पाडेगाव, शिंदेवाडी, बोडकेवाडी, जोडवाकरी, जोडकुरवली, झडपाईचीवाडी, साठे, ठाकुर्की, मिरगाव आणि उपळवे. तर 17 ग्रामपंचायती OBC खुल्यासाठी आहेत. त्या आहेत हिंगणगाव, काशीदवाडी, शेरेचीवाडी, ढवळ, विठ्ठलवाडी, राजाळे, तरडक, मठाचीवाडी, तरडगाव, रावडी बुद्रुक, धुमाळवाडी, शिंदेमाळ, गुळुंब, वाखरी, कुसूर, धुळदेव, खडकी आणि परळ खुर्द. खुल्या प्रवर्गासाठी महिलांसाठी आरक्षित ग्रामपंचायती आहेत. सांगवी, भिलकटी, खटकेवस्ती, कुरवली खुर्द, सासकल, आळजापूर, कुरवली बुद्रुक, दत्तनगर, वडले, चौधरवाडी, विडणी, टाकळवाडे, आंद्रूड, खराडेवाडी, कापशी, आरडगाव, रावडी खुर्द, काळज, सातवडा, तडवळे, मिरडे, चव्हाणवाडी, चांभारवाडी, वाठार निंबाळकर, जाधववाडी, आसू, सासवड, पडांतवाडी, मिरेवाडी कुसूर, कोराळे, डोंबाळवाडी, घाडगेमळा, ढवळेवाडी, निंबोरे, फुलाचीवाडी, मानेवाडी, दऱ्याचीवाडी, गोळेगाव, परळ बुद्रुक, बरड आणि गोळेवाडी. आणि खुला प्रवर्ग सर्वसाधारण खुला याच्यासाठी 38 ग्रामपंचायतीच्या राहतात, त्या आहेत सोनगाव, सस्तेवाडी, जावळी, गिरवी, झिरपवाडी, पिंपळवाडी, सुरवली, भायडी खुर्द, होळ, आदर्की खुर्द, वडगाव, कापडगाव, सोनवडी खुर्द, कोळकी, मुरुम, जुनीबावी, दिंडी, कांबळेश्वर, पिंपरद, आलगोडेवाडी, शेरेचीवाडी, हिंगणगाव, तिरकवाडी, नांदर, फडतरवाडी, कोरेगाव, वडजल, तावडी, जाधववाडी, फलटण, कुळीकवाडी, घाडगेवाडी, जाधवनगर, सावंतवाडी, माझेरी, ढवळ, शिंदेवाडी, सोमनथळी, सालपे आणि निरगुडे. धन्यवाद.
पूर्वीची सर्व आरक्षण सोडती ज्या काढल्या होत्या त्यानुसार जे काही घोषित झालेलं आरक्षण आहे ते सर्व शासकीय अधिसूचनेन्वये अधिक्रमित म्हणजे रद्द करण्यात आलेलं आहे. आज जे आरक्षण 121 ग्रामपंचायतीचे आरक्षण सरपंच आरक्षण सोडत जी काढलेली आहे त्यानुसारच यापुढील सर्व येत्या पंचवार्षिकमध्ये होणाऱ्या निवडणुका होतील.
95 पासून आमच्याकडं आरक्षण ओपनच पडलेलं आहे. एकदा फक्त ओबीसी पुरुष पडलेला. तर महिला आरक्षण आजपर्यंत ग्रामपंचायत जशी दाखवलं 1961 कोणताही नाही. ओबीसी नाही, ओपन बी. आता आरक्षण परत ओपन.